सुप्रीम कोर्टातल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या याचिकेवर सुनावणी पार पडली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या अपात्रतेच्या निकालाला ठाकरेंनी आव्हान दिलंय. पुढील सुनावणी 8 एप्रिलला होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये कोस्टल रोडच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत मंत्री दीपक केसरकर आणि मंगल प्रभात लोढा उपस्थित होते. आचारसंहितेपूर्वी एक मार्गिका सुरू करण्याचा प्रयत्न असून त्या पार्श्वभूमीवर ही पाहणी करण्यात आली आहे. नवी मुंबईच्या ऐरोली कळवा एलिव्हेटेड पुलाच्या मार्गातले भुयारी मार्गाचं उद्घाटन ठाकरे आणि शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी संयुक्तपणे केलं. यानिमित्तानं दोन्ही गट एकत्र आल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांना विनापरवाना आंदोलन करणं चांगलंच भोवलेलं आहे. त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अन्य पदाधिकाऱ्यांविरोधात सुद्धा विविध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मला शरद पवार म्हणतात हे लक्षात असू द्या, माझ्या वाटेला गेलात तर मी कुणाला सोडत नाही असं म्हणत शरद पवारांनी सुनील शेळकेंवर निशाणा साधलाय. लोणावळ्याच्या सभेत पवार बोलत होते. पवारांनी केलेल्या वक्तव्याचं वाईट वाटतंय. शरद पवार माझ्याबद्दल असं बोलतील असं अपेक्षित नव्हतं. मी कोणत्याही कार्यकर्त्याला दमदाटी केली नाही असं स्पष्टीकरण सुनील शेळकेंनी दिलंय. ईव्हीएमला विरोध नसून मतदाराला मतदान केल्यानंतर हातात कागद मिळालाच पाहिजे अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. तसंच 400+ हे भाजपचं स्वप्न ईव्हीएम शिवाय पूर्ण होणार नाही असंही ते म्हणाले आहेत. उद्धव ठाकरेंनी सभेतून अमित शहा आणि भाजपवर टीका केली आहे. इतर पक्षाप्रमाणे आमचे आमदार खासदार फोडले की Shivsena संपेल असं भाजपला वाटलं असेल, पण Shivsena तशी संपणार नाही. Shivsena भाजपला गाडून मुठमाती देऊन पुढे जाईल असं ठाकरे म्हणाले आहेत. अटल बिहारी वाजपेयी मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा बाळासाहेबांनी वाचवलं असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर केला आहे. जळगावमध्ये भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. साखरपुडा आमच्याबरोबर, लग्न आमच्याबरोबर आणि हनीमून शरद पवारांच्या सोबतचा टोला लगावलाय. मोदी म्हणजे खोटं असून खोट्याचं दुसरं नाव मोदी अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. तर महाराष्ट्रात एकच गॅरंटी आहे ते उद्धव ठाकरे असंही ते म्हणाले आहेत. भाजपा आमदार अभिमन्यू पवार यांनी संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्राला माहिती आहे मराठी माणसाला कुणी लुटलंय, टोळीचा सरदार कोण आहे हेही माहीत असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक यांच्या वादावर फडणवीसांनी मध्यस्थी केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर नको अशा फडणवीसांनी सूचना दिलेल्या आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून 3 दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. मनसेचा 18वा वर्धापन दिन आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचा नाशिक दौरा महत्त्वाचा मानला जातोय. मंत्री गिरीश महाजनांना रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. मंत्री गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन यांच्यात चांगली जुगलबंदी दिसून आली. महाजन लोकसभा लढवणार तर आमचा मार्ग मोकळा होईल असं गुलाबराव पाटील म्हणाले आहेत.
शरद पवार कृषी मंत्री असताना त्यांनी काय दिवे लावले असं प्रत्युत्तर मंत्री गिरीश महाजनांनी दिलंय. मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही असं शरद पवारांनी आरोप केला होता, त्याला महाजनांनी प्रत्युत्तर दिलंय. पक्षाने आदेश दिल्यास लोकसभेची निवडणूक लढवणार असं वक्तव्य मंत्री गिरीश महाजनांनी केलंय. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी भाजपवर निशाणा साधलाय. 2009 मध्ये युती असताना भाजपनेच मला पाडलं असा आरोप त्यांनी केलेला आहे. भाजपला सगळ्यांना नेस्तनाबूत करायचं असून भाजपवर भविष्यात कुणीही विश्वास ठेवणार नाही अशी टीका त्यांनी केली आहे. रामदास कदमांनी काही प्रश्न असल्यास एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करावी, प्रश्न जाहीरपणे मांडून सुटणार नाही असा सल्ला मुनगंटीवारांनी दिलाय. हिंगोलीत महाविकास आघाडीची बैठक पार पडली. लोकसभेसाठी चर्चेत असलेल्या नागेश पाटील आष्टीकर आणि दांडेगावकर यांची बैठकीला अनुपस्थिती पाहायला मिळाली. लोकसभा उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी पुणे काँग्रेसमध्ये लेटर बॉम्ब फोडण्यात आलाय. ज्येष्ठ नेते आबा बागुल यांनी नाना पटोलेंना पत्र लिहिलंय. जाहीर सभा घेऊन कुणाची किती ताकद आहे हे पहा आणि मग उमेदवारीचा निर्णय घ्या असं पत्रात सांगण्यात आलंय. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेत शरद पवार सहभागी होणार आहेत. राहुल गांधींच्या चांदवड इथे होणाऱ्या सभेला शरद पवारही उपस्थित राहणार आहेत. पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाडांनी ही माहिती दिली आहे. राहुल गांधींच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथल्या सभेला सरकारनं परवानगी दिली आहे. राहुल गांधींची 17 तारखेला ही सभा होणार आहे. राहुल गांधींनी भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान देशातल्या तरुणांना उद्देशून मोठ्या घोषणा केल्या. काँग्रेस सत्तेत आल्यानंतर सरकारी नोकरी ते व्यावसायिक कर्जापर्यंत गोष्टी पूर्ण करण्याच्या घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. खासदार नवनीत राणांच्या प्रचाराला शुभारंभ झालाय. प्रचाराचा विजय 2024 निर्धार रथ मेळघाटमध्ये पोहोचलेला होता. पंढरपूरच्या भोसे गावात मराठा समाजाने शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील यांचा बॅनर जाळला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. कल्याण डोंबिवलीमध्ये लोकसभेआधी मनसे आक्रमक झाले. विविध मागण्यांसाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पालिकेवर धडक मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलंय. बीडच्या माजलगावात माजी खासदार जयसिंग गायकवाड यांना मराठा बांधवांनी गावबंदी केली. जोवर आरक्षणाचा तिढा सुटत नाही तोवर गावात येऊ नका असंही त्यांना सांगितलंय. रामदास कदम यांचे दुसरे पुत्र सिद्धेश कदम यांची MPCBच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त सनदी अधिकारी आबासाहेब जऱ्हाड यांना हटवण्यात आलंय. प्रवीण शामराव पुजारी यांची महाराष्ट्र काँग्रेसमध्ये OBC कोल्हापूरच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. पुण्याच्या जेजुरीत शासकीय विश्रामगृह आणि नाट्यगृहाचं बांधकाम पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. आमदार संजय जगताप यांनी कामाची पाहणी केली. शाहीर सगन भाऊ पुण्यतिथीच्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि मल्हार महोत्सव नाट्यगृहात होईल असं त्यांनी म्हटलंय.